नमस्कार. प्रभू श्रीरामचंद्र यांना नमन, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी आपल्याला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता प्रजासत्ताक म्हणल्यानंतर प्रजेचं राज्य आणि विशेषतः प्रभू श्रीरामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिघांचं नाव घेण्यामागचं कारण म्हणजे प्रजेचं राज्य यावं, प्रजा सुखी व्हावी यासाठी कार्य करणारे हे तिघे होते. प्रभू श्रीरामचंद्रांचा जर विचार केला तर प्रजाच ही शिरोभागी असून त्यांचं कल्याण करणं हेच राजाचं कर्तव्य आहे असं सांगून त्यासाठी पूर्ण आयुष्यभर प्रयत्न करणारे ते राजे होते. ज्यावेळेस अयोध्येला परत आल्यानंतर, वनवासातून अयोध्येला परत आल्यानंतर रामाने जेव्हा राज्य करायला सुरुवात केली त्यावेळेस प्रजेमधील एका व्यक्तीच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली आणि त्या शंकेचं निरसन व्हावं म्हणून आपल्या प्राणापेक्षा पण प्रिय असणारी पत्नी सीतामातेचा त्यांनी त्याग केला. कारण प्रजा महत्त्वाची आहे, त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नसावी हा त्यांचा प्रयत्न होता आणि त्यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्यभर प्रयत्न केले. दुसरी व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रयत हे राज्यच रयतेचं आहे, हे राज्यच प्रजेचं आहे यासाठी अतोनात प्रयत्न करणारे ते राजे होते. ज्यावेळेस त्यांना आपल्या स्वराज्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, आपल्या स्वराज्याचं समृद्धी आणण्यासाठी त्यांना पैशाची आवश्यकता होती, त्यावेळेस त्यांनी काही सावकारांकडून पैसे घेतले. त्यावेळेस गहाण म्हणून त्यांनी गवताची काडी ठेवली आणि त्यांना सांगितलं की ही माझ्या प्रजेच्या शेतातील गवताची काडी आहे, ती माझ्यासाठी प्राणापेक्षा पण प्रिय आहे, म्हणून मी ती सोडवणारच. म्हणजे अशा प्रकारे जनतेचं, रयतेचं, मनाचं, त्यांच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि त्यानंतर लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवणारे राज्य म्हणजेच लोकशाही निर्माण करण्यासाठी मसुदा समितीचे अध्यक्ष असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनतेचं हित लक्षात घेऊन त्यानुसार मसुदा समिती तयार केली आणि ती आपल्याला समर्पित केली. आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून प्रजेचं राज्य आलं. म्हणजे या तिघांनी जो प्रयत्न केला तो प्रयत्न करण्यामागचं कारण म्हणजे जनतेचं हित. जनतेचं हितच सर्वतोपरी आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण काय होतंय की जनतेलाच त्यांची शक्ती आता लक्षात येत नाहीये. जनता ही शक्ती विसरून चालली आहे की आपली शक्ती आहे आणि हे राज्य आपलंच आहे आणि यासाठी आपल्यालाच प्रयत्न करणं गरजेचं आहे, हे ते पूर्णतः विसरलेले आहे. काही काळापूर्वी म्हणजे खूप जुन्या काळी काही लोक हे जंगलामध्ये राहत होते आणि जंगलामध्ये राहत असताना शिकार करणे आणि त्यावरच आपलं जीवन चरित्र चालवणे, जीवनतीर्थ चालवणे हे त्यांचं काम होतं. आणि हे करत असताना प्रामुख्याने काय झालं की ते दिवसभर शिकार करण्यामध्ये वेळ घालवायचे आणि रात्रभर आणलेली शिकारचं रक्षण करण्यामध्ये त्यांचा वेळ जायचा. याचा परिणाम त्यांचा शिकार करण्यावर व्हायला लागला. मग त्यांनी काय ठरवलं की काही ठराविक 5 ते 6 लोक त्यांनी एकत्र केले आणि त्यांना सांगितलं, तुम्ही काय करा, आम्ही आणलेले शिकारचं रक्षण करा आणि त्या मोबदल्यामध्ये आम्ही तुम्हाला काहीतरी त्यातला शिकारीचा भाग देऊ. आणि अशा प्रकारे ही प्रथा पुढे सुरू झाली. आणि जेव्हा पूर्ण समाज हा विकसित झाला त्यानंतर समाजातील काही लोक त्यांनी एकत्र केले, 7 ते 8 लोक, आणि त्यांना सांगितलं की आम्ही दिवसभर काम करणार आणि काम करून नंतर आमच्याकडे जो पैसा येईल त्या पैशातील काही भाग आम्ही तुमच्याकडे देऊ आणि त्या पैशाच्या आलेल्या भागामध्ये तुम्ही आपल्या गावाचा विकास करायचा. त्यामध्ये रस्ते बांधणं आलं, आरोग्याच्या काही गोष्टी आल्या, अशा प्रकारे तुम्ही काम करायचं. आणि अशातच ही पंच समिती पुढे कार्यान्वित झाली. तर तुम्ही विचार केला तर श्रीरामांच्या काळामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील अष्टप्रधान होतं. अष्टप्रधान म्हणजे हे जनतेनी आणि राजांनी मिळून तयार केलेलं एक समिती होती की ज्यामध्ये अष्टप्रधानाला पूर्ण अधिकार होता की ते राजाला देखील कार्य सांगू शकत होते. जर राजाची काही चूक झाली तर तो सांगण्याचा अधिकार ह्या अष्टप्रधानाला होता. आणि अष्टप्रधान फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि श्रीरामांच्या काळामध्येच होतं आणि त्यांनी देखील त्यानुसार कार्य केलं, कारण त्यांच्यानुसार जनताच ही महत्त्वाची आहे, प्रजाच ही महत्त्वाची आहे. तर तशा प्रकारे ही पंच समिती पुढे कार्यान्वित झाली आणि कालांतराने हे आपल्याकडे रूढी परंपरानुसार पुढे चालत आलं. पण काही नंतर याचे काहीतरी स्वरूप असावं, लिखित स्वरूप असावं म्हणून मसुदा समितीमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आला आणि त्यानुसार आपल्याकडे ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायत, त्यानंतर तालुकासाठी नगरपंचायत किंवा शहरी भागासाठी नगरपालिका, त्याचप्रमाणे जर महानगरपालिका शहर मोठा असेल त्या ठिकाणी महानगरपालिका आणि ग्रामीण भागासाठी तिथल्या जिल्हा परिषद, त्यानंतर विधानसभा आणि लोकसभा यांची कार्यप्रणाली अस्तित्वात आली. आणि त्यानुसार जनतेने आपल्यामधून काही प्रतिनिधींना निवडून द्यायचं आणि ते शासन करणार. पण शासन करत असताना हेच लोक मोठे आहे, हेच लोक मोठे आहेत, हे मनातील जी संकल्पना आहे ती आधी आपल्याला काढून टाकावी लागणार आहे. कारण जनतेने यांना निवडून दिलेलं आहे, हे जनतेचे कार्य करण्यासाठी हे लोक आहेत याची जाणीव आपल्या लक्षात असायला पाहिजे. आणि यासाठी आपल्याला प्रजेचं राज्य बळकट करण्यासाठी आधी आपल्या मनातील अस्मिता निर्माण करणं गरजेचं आहे. आणि अस्मिता निर्माण कशी होणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की प्रत्येक 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आणि स्वातंत्र्य दिन जो की 15 ऑगस्टला असतो आपला, त्या दिवशी प्रत्येकाला आपली एखादी जवळची शाळा असेल, एखादं कॉलेज असेल, एखादं कार्यालय असेल, त्या ठिकाणी जाऊन झेंडावंदन करणं गरजेचं आहे. कारण त्याच्याशिवाय आपल्या राष्ट्राप्रती अस्मिता जागृत होणार नाही. ती अस्मिता जागृत करण्यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे. त्याची मुळं इथंच रुजणार आहेत. आणि दुसरी गोष्ट की ज्याच्यामुळं आपली प्रजेचं राज्य बळकट होणार आहे, तो अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार. तो आपल्याला प्रत्येकाला बजावावा लागणार आहे. ज्या व्यक्तीचं वय, ज्या मुलाचं किंवा मुलीचं वय 18 वर्ष किंवा त्यापुढील असेल, त्या प्रत्येकाने मतदान करणं गरजेचं आहे. कारण आपण जर मतदान केलं नाही तर योग्य प्रतिनिधी निवडून येणार नाही आणि प्रजेचं राज्य बळकट होणार नाही. आपल्याकडची समस्या काय आहे, ज्या दिवशी मतदान असतंय त्या दिवशी एक सुट्टी आहे असं गृहीत धरून जे सुशिक्षित, जाणीव असलेले समजदार लोक आहेत तेच मतदानाला जात नाही आणि परिणामी योग्य प्रतिनिधी निवडून न आल्यामुळं आपलं प्रशासन बळकट होत नाही की ज्याच्यामध्ये प्रजेचं राज्य येणं हे आपलं एक स्वप्न राहून जाईल. म्हणून प्रत्येकाचा जो अधिकार आहे मतदान करण्याचा तो आपल्याला पूर्णपणे राबवावा लागणार आहे आणि त्यासाठी ही जनजागृती आपल्याला करावीच लागणार आहे. कारण प्रत्येकाच्या एका मतानेच फरक पडतो. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो, एकच व्यक्ती महत्त्वाचा आहे. त्याचं उदाहरण पण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दिलेलं आहे की एका राज्यामध्ये एका राजाला जलाभिषेक करायचा होता. जलाभिषेक का करायचा होता? कारण त्या राज्यामध्ये दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ पडल्यामुळे राजाला प्रश्न पडला की आता काय करायचं, म्हणून ते एका महाराजाकडे गेले. तर महाराजांनी त्यांना सांगितलं की तुमच्या राज्यामध्ये जे महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी जलाभिषेक करा. तो जर जलाभिषेक झाला तर निश्चित या ठिकाणी पाऊस पडेल. पण अट अशी आहे की तुमच्या राज्यातल्या प्रत्येक घरातून एक फुलपात्र पाणी यायला पाहिजे. प्रत्येकाने एक फुलपात्र पाणी आणावं आणि त्यांनीच तो जलाभिषेक झाला पाहिजे. मग राजाने दवंडी पिटवली आणि एक दिवस ठरला सोमवारचा की या दिवशी आपल्याला जलाभिषेक करायचा आहे आणि प्रत्येकाने आपल्या घरातून एक फुलपात्र पाणी घेऊन यावं. मग सगळे निघाले, मी निघालो. तर मी निघताना काय विचार केला की गावातील प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्ती एक फुलपात्र भरून पाणी आणणार आहे. मग मी जर एकाने नेला नाही तर काय फरक पडणार आहे, कारण सगळे आणणार आहेत, त्यात एकाचा नसला तर काय फरक पडणार आहे. दुसऱ्यानेही तोच विचार केला, तिसऱ्यानेही तोच विचार केला, चौथ्यानेही तोच विचार केला. आणि ज्यावेळेस जलाभिषेक करण्याची वेळ आली त्यावेळेस एक फुलपात्र देखील तिथं पाणी नव्हतं. कारण प्रत्येकाने हाच विचार केला की माझ्या एका फुलपात्राने काय फरक पडणार आहे, आणि म्हणून जलाभिषेक झालाच नाही. तसाच आपण विचार करतो की मी एक मत जर दिलं नाही तर काय फरक पडणार आहे, तर तो असा फरक पडतो. प्रत्येकाचं मतदान गरजेचं आहे, कारण आपल्याला जनतेचं राज्य आणायचं आहे, प्रजेचं राज्य आणायचं आहे आणि प्रजेचं राज्य आलं तरच त्यात आपलं सगळ्यांचं हित आहे. म्हणून आजपासून आपण संकल्प करूया की प्रत्येक 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्याला झेंडावंदन करणं गरजेचं आहे, कारण त्यानंच आपली अस्मिता जागृत होणार आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला मतदान करायचं आहे. तुम्ही समजदार आहात, तुम्ही समजतात. धन्यवाद.